चंद्राची सावली प्रकरण दहा. सकाळच्या उन्हात दोघं बाहेर आले. जाळीत ससा होता तसाच बसून होता, पण रात्री तो हलला असला पाहिजे. ते दोघे जवळ गेले तेव्हा त्यानं डोळे उघडून त्यांच्याकडे पाहिलं. तो जिवंत होता. एक गोष्ट उघड होती, कालच्या विलक्षण धक्क्यानं त्याच्यात फार फरक झाला होता. त्याच्या लहानग्या मेंदूच्या मर्यादेपलीकडे गोष्टी गेल्या असल्या पाहिजेत. बाह्य प्रसंगांना प्रतिक्रिया करण्याची त्याची शक्तीच नष्ट झाली होती, पण कालच्या प्रसंगातून तो वाचला होता. त्याच्या भोवतालच्या दोऱ्या त्यांनी दूर केल्या, पण त्यानं पळून जायचा प्रयत्न केला नाही. त्याला हातात घेऊन गोसावीनं त्याच्या फरवरून हात फिरवला. बेटा, तूच आम्हाला रस्ता दाखवलायस, शक्य तर आम्ही त्याची जरूर परतफेड करू. त्याला खाली ठेवून गोसावीनं जाळीच्या दोऱ्या तपासल्या. यावर त्यानं कुस्करलेली लसूण चोळली होती, तीर्थ टाकलं होतं, अंगारा विखुरला होता. यापैकी कशात तरी रक्षणाचं सामर्थ्य होतं. त्यापैकी काय महत्वाचं हे पाहत बसण्याची ही वेळ नव्हती. ते सारच परत उपयोगात आणायची वेळ होती. पाहिलंच ना हवालदार? हवालदारच्याही ते लक्षात आलं होतं. हवालदार, केवळ त्या एका अवदसेला जाळून आपलं काहीच काम झालेलं नाही. ती नाही तर दुसरं कोणीतरी तिच्या जागी येतं. गोसावी साहेब काल रात्री आलेले ते ते आपले हवालदार करणेच होता तो. जरा वेळ थांबून गोसावी पुढे म्हणाला, हवालदार, तिथे जे काही आहे त्याला यापैकी कशाची तरी भीती वाटते, नाहीतर ससा सुरक्षित राहिला नसता. बरोबर आहे गोसावी साहेब. हवालदार, तुझ्या ध्यानात आलं का आपल्याला काय केलं पाहिजे ते? काय? ते कोणाच्या तरी शरीरात असतानाच पकडलं पाहिजे. इतक्या दिवसात पहिल्यांदा हवालदारची चलबिचल झालेली दिसली. तुला काही उपाय सुचतो का? हवालदारनं नुसती मान नाही म्हणून हलवली. मला एकदा वाटलं होतं एक खड्डा करावा, त्यावर हलती फळी बसवावी, त्यावर काहीतरी आमिष म्हणून एखादं जनावर ठेवावं आणि त्याला पकडायला करण्या आला की फळी ओढून त्याला खड्ड्यात पाडावं. पण ते योग्य वाटत नाही. त्याची काय प्रतिक्रिया होते ते पाहिलं पाहिजे. गोसावी वर पाहत होता. त्याच्या मनात सारखी जाळ्याची कल्पना येत होती. येथे जाळं वरती टांगायला काही साधन नव्हतं, पण जरा पुढे झाडीत आपल्याला एखादं जाळं वर अडकवून ठेवता येईल आणि त्याच्या मध्यभागी खाली आमिष म्हणून एखादा प्राणी ठेवता येईल आणि ते त्याच्या भोवती घोटाळलं की वरून जाळी टाकता येईल. हवालदारला घेऊन तो आउटहाऊसच्या मागे आला. येता येता हवालदारला त्यानं आपली कल्पना सांगितली. एकदा त्यामागचा हेतू हवालदारला समजताच तो म्हणाला, गोसावी साहेब, आता आलं ध्यानात, माझ्यावर सोपवा सारं.
गोसावीला दुपारी तिकडे जावयाचं होतं. त्यानं हवालदारला नीट कल्पना दिली व मच्छरदाणीची अगदी बारीक चौकटीची जाळी वापरायला सांगितली. हवालदार, आपल्याला त्याच्या खऱ्या रूपाची कल्पनाच नाही. ती बाई किंवा हा करणे हे केवळ वरून दिसणारं कवच आहे. जाळी इतकी लहान हवी की त्यातून काही म्हटल्या काहीही बाहेर सुटून जाता कामा नये. मी सारं व्यवस्थित करतो गोसावी साहेब. कॅमेरा व दोन फिल्म रोल घेऊन गोसावी टेकडीकडे निघाला. सूर्य खूप वर आला होता आणि हवेत एक प्रकारचा ताजेपणा होता. त्याहीपेक्षा खात्रीचा मार्ग हाताला लागल्यामुळे त्याच्या मनालाच आता उत्साह आला होता. टेकडीपर्यंतचं अंतर त्यानं सपासप काटलं. आता त्याला कड्यावरून खाली उतरायचं नव्हतं. रिंगणात उभ्या असलेल्या त्या हाडांच्या सांगाड्यांच्या घोळक्यामधून जायचं होतं. कोणीही शंका काढू शकणार नाही इतके व्यवस्थित फोटो घ्यायचे होते. ते काम त्यानं पूर्ण केलं. खडकाच्या टोकावरून खालच्या सर्व जमावाचा, मग त्यांच्यात प्रत्यक्ष उभा राहून चारी बाजूंचा, मग गुहेच्या तोंडांचा, मग प्रत्यक्ष गुहेतला, सर्व बाजूंनी त्याने स्नॅप्स घेतले. आत, अगदी आत त्यानं जेव्हा कर्णेला समोरच्या कपारीवर बसलेला पाहिला तेव्हा मात्र त्याचा हात थरथरायला लागला. पण निग्रहानं त्यानं ते काम पूर्ण केलं. कर्ण्याच्या पायाजवळ कालचं रानमांजरही बसलं होतं. त्याच्या तोंडाकडे पाहत होतं. गोसावी आतून घाईनं बाहेर पडला. तो परत बंगल्यावर पोहोचला तेव्हा अडीच वाजले होते. हवालदार हजर नव्हता, पण हॉलमधील टेबलवर त्याची चिठ्ठी होती. गोसावी साहेब, शिकारीसाठी जात आहे. जेवण तयार करून ठेवलंय. जाळी तयार केलेली आहे. सातच्या आत परत येत आहे. काळजी करू नये व एकट्यानं कुठे जाऊ नये. हवालदार. स्नान वगैरे उरकून गोसावीनं जेवण आटोपून घेतलं. आज रात्री त्यांच्यासमोर जे काम होतं त्याचा विचार मनात येताच त्याची नाडी जलद पडत होती, छातीत धडधड वाढत होती. वरांड्यात बसून तो हवालदाराची वाट पाहत होता आणि विचारही करत होता. त्या सापळ्याच्या जाळीला सर्व बाजूंनी लसूण, अंगारा आणि तीर्थ लावलं पाहिजे. कशाचा उपयोग होतो व का होतो याची आपल्याला अजिबात माहिती नाही. कालचा प्रकार त्याच्यामुळे झाला ही आपली कल्पना ही चूक असू शकेल. आजही संपूर्ण सावधानतेनंच राहिलं पाहिजे, कारण हा प्रकार काय आहे त्याचा विचार आता नको, मागाहून भरपूर वेळ आहे. अतिशय भयंकर आहे. लहानशी ही चूक झाली तर त्याची किंमत प्राणांनी द्यावी लागेल. तो विचारात असतानाच हवालदार आला. त्याचा चेहरा खिन्न दिसत होता. साहेब, आजही ससाच सापडला हाती. हवालदार, इलाज नाही. मला आशा वाटते की शेवटची वेळ ठरेल. गोसावी साहेब, जेवण झालं? मानेनच गोसावीनं होय अशी खूण केली. हवालदारनं पाठीवरचा ससा खाली ठेवला. एकदम गोसावी म्हणाला, हवालदार, काल रात्रीचा ससा?
हवालदारनं परत मान हलवली खिन्नपणाने. आत खोलीत ठेवलाय, नुसता बसू नये, जिवंत एवढंच. त्याला काय झालं असावं यावर गोसावीची मतीच गुंग होत होती. असू दे, जाळ्याचं काय झालं? चला दाखवतो. दोघे जण मागच्या अंगणातून आउटहाऊसच्या मागे आले. दहा बारा फुटांवरच झाडी सुरू होत होती. त्या बाईच्या त्या करणेच्या जाण्या येण्याच्या वाटेवरचंच एक झाड हवालदारनं निवडलं होतं. तीच जराशी मोकळी जागा होती व वरची एक फांदी सोयीस्करपणे डोक्यावर आली होती. फांदीचा वरचा भाग साफ करून त्यावरनं हवालदारनं दोरी खाली घेतली होती आणि त्या दोरीला शेवटी मच्छरदाणीची जाळी अडकवली होती. जाळीच्या शेवटी त्यानं जाड तारेची पाच फूट व्यासाची एक रिंग बसवली होती. आता जाळी जमिनीवर होती. फांदीवरून गेलेली दोरी ओढताच जाळी वर उचलली गेली व गोल आकाराचा पिंजरा तयार झाला. खालच्या वजनदार रिंगमुळे त्याला व्यवस्थित आकार आला होता. गोसावी साहेब, माझा विचार आहे की या रिंगला तीन चार बाजूंनी चांगले वजनदार दगड बांधायचे, म्हणजे वरनं सोडली की ती सपाट्यानं सरळच्या सरळ खाली येईल. कसं वाटतं? ठीक आहे का? त्यात सुधारणा सुचवण्यासारखं गोसावीला काही दिसलं नाही. समजा हा प्रयोग फसलाच तर त्यांना दुसरा काहीतरी उपाय शोधता येईल. एखाद वेळ आजची रात्र ही जरा गडबडीत काढावी लागेल एवढंच. तो म्हणाला, ठीक आहे हवालदार. ते बंगल्यावर परत आले. उरलेली सर्व लसूण त्यांनी वाटून त्याची एक जाड पेस्ट तयार केली. त्यात हवालदारनं आणलेलं तीर्थ व अंगारा घातला व ते मिश्रण एका बाजूस तयार करून ठेवलं. ते अगदी आयत्या वेळी लावायचं असा गोसावीचा विचार होता. उजेड असतानाच त्यांनी थोडं बहुत खाऊन घेतलं. आजकाल त्यांचं जेवण म्हणजे जवळजवळ फारसच झाला होता. अंधार व्हायला लागला तसे त्यांनी आज आणलेल्या सशाला बाहेर आणून त्या फांदीखाली ठेवलं. जाळ्याच्या कडेच्या रिंगला तीन मोठे दगड बांधले आणि दोन तीनदा वर ओढून एकदम खाली सोडून पाहिली. दरवेळी ती अगदी सरळच्या सरळ खाली पडली. गोसावीनं मनातल्या मनात देवाची प्रार्थना केली की खरी वेळ येताच त्यात काही गोंधळ न हो. आता शेवटचं काम. तयार केलेलं ते जाड मिश्रण त्यांनी मग जाळीला सर्व बाजूंनी लेप लावल्यासारखं चोपडलं. गोसावीनं तीन तीनदा नीट पाहून खात्री करून घेतली की जाळीचा कोणताही भाग कोरडा राहिलेला नाही. खात्री झाल्यावर जाळीच्या व्यवस्थित घड्या घालून रिंगला बांधलेल्या दोरीनं त्यांनी ती हलके हलके वर ओढली व फांदीजवळ अडकवून ठेवली. जमिनीला त्या मिश्रणाचा वासही येऊ नये म्हणून गोसावीनं वाळलेलं गवत आणि शेजारची माती त्या जागी आणून पसरली व त्या रिंगच्या बरोबर खाली सशाला ठेवलं. त्यांची वेळ झाली होती.
हातात टॉर्च, काठी व चाकू घेऊन ते दोघं झाडावर चढले व आवाज न होईल अशा ठिकाणी नीट बसले. किती वेळ बसावं लागणार होतं ते सांगता येत नव्हतं. तेव्हा प्रथमपासूनच त्यांनी जागा अशा निवडल्या की अंगाला रग लागणार नाही. सर्वत्र शांतता पसरली. अंधार झाला. फक्त सशाचा एक पांढरा ठिपका दिसत होता. बाकीचं सारं हळूहळू अदृश्य झालं. संध्याकाळचा गार वारा सुटला. आकाशात चंद्र क्षितिजावर आला. दोघं वाट पाहत चुपचाप बसले होते. हवालदारनं हलकेच काहीतरी गोसावीच्या हाती दिलं. ते कापसाचे दोन बोळे होते. हवालदारनं कानाकडे खूण केली. गोसावी समजला. दोन्ही कानात त्यानं ते बोळे घट्ट बसवून टाकले. बाहेरच्या पानांच्या सळसळीचा, झाडांच्या हलण्याचा आवाज एकदम थांबला. क्षणाक्षणाला जास्त जलद पडणाऱ्या नाडीची, छातीत हळूहळू सुरू होऊन वाढत जाणाऱ्या धडधडीची गोसावीला कल्पना आली. तो वाट पाहत होता. हवालदार वाट पाहत होता. चंद्र आणखी वर आला. झाडातून खाली कवडसे पडू लागले. जमिनीवर हलू लागले. नजर सारखी फसू लागली. मधलाच एखादा कवडसा माणसाच्या डोक्यासारखा दिसला की अंगावर शहारा उठत होता. मनाला परत ठिकाणावर यायला कितीतरी वेळ लागत होता. त्याच्या येण्याच्या वाटेकडे दोघं डोळे लावून बसले होते. एकदम झाडीत हालचाल दिसायला लागली. ही केवळ वाऱ्यानं हलणारी पानं नव्हती. जमिनीवर हलणारा कवडसा नव्हता. ते आलं होतं. लांबून त्यांना केवळ हालचाल दिसत होती. जवळ आल्यावर त्यांना अधिक स्पष्ट दिसलं. त्याची मान सरळ होती, तोंड समोर होतं, पावलं यांत्रिक गतीनं पडत होती. झाडापासून दहा बारा फुटांवर ते थांबलं. समोर चंद्रप्रकाशात निश्चल बसलेला पांढरा शुभ्र ससा त्याला दिसत असला पाहिजे. पण ते काही एकदम सरळ पुढे येईना. त्याला काहीतरी संशय आला असला पाहिजे. एखाद्या पदार्थाचा वास किंवा त्यांच्या अस्तित्वाची जाणीव. त्या अमानवी आविष्कारात काय विचार, काय भावना येत असतील याची कल्पनाही त्यांच्या आवाक्या पलीकडची होती. पण पुढे जाण्याबद्दल नाखुशी आणि समोर हाताशीच असहाय्यपणे बसलेला ससा, त्याच्या शरीराचं आकर्षण या दोन प्रवृत्तींचा उघड झगडा चाललेला दिसत होता. एक दोनदा त्यानं जमिनीवर पाय घासले. ही आठवण एखाद्या पशु शरीराची असली पाहिजे गोसावीला वाटलं. पण शेवटी ते हळूहळू पुढे आलं. सशाचा मोह त्याला अनावर झाला असला पाहिजे. ते बावरलेल्या सशाच्या जवळ आलं, अगदी जवळ उभं राहिलं आणि त्याला हात लावण्यासाठी खाली वाकलं. आणि हवालदारनं दोरी एकदम सोडली. दगडांच्या वजनानं भारावलेली रिंग सरळच्या सरळ खाली गेली आणि जमिनीला सपाट टेकली. त्या ओणव्या झालेल्या आकृतीभोवती चारी बाजूंनी जाळी पडली.
श्वास रोखून दोघं खाली पाहत होते. जाळी इतकी नेमकी पडली होती की अजून त्याला जाळीचा स्पर्शही झाला नव्हता. खाली वाकून त्यानं सशाची जाळी तोडली व परत जाण्यासाठी ते मागे वळलं. त्यानं एक पाऊल टाकलं. त्याला कुठेतरी जाळीचा स्पर्श झाला असला पाहिजे. ते एकदम मागे सरलं. मागून येणाऱ्या सशाला अडखळलं व खाली पडलं. त्याच्या पाठीला, मानेला, डोक्याला जाळी लागली. जाळीतून एक विलक्षण आवाज आला. गोसावीला वाटलं खरोखर माणसाचा घसा असल्या आवाजासाठी घडवलेलाच नाहीये. पण परत तो आवाज आला. आतडी पिळवटून टाकणारा, काळजाला गरं पाडणारा तो आवाज आला. अंग चोरून थरथरत्या शरीरानं ते जाळीच्या मधोमध बसलं होतं. हवालदार, चल खाली, हलकेच गोसावी म्हणाला आणि दोघं झाडावरून खाली उतरले. प्रकरण दहा समाप्त. चंद्राची सावली प्रकरण अकरा. निदान संरक्षणाचं एकतरी साधन सापडलं असा गोसावीनं विचार केला आणि उरलेल्या त्या लसूण तीर्थ व अंगारा यांच्या मिश्रणाची बाटली हातात काळजीनं धरली. हवालदार जवळ दोन्ही टॉर्च दिले. हवालदार, सांगितल्याशिवाय प्रकाश टाकू नकोस, त्याच्या कानात गोसावी म्हणाला. दोघं सावकाश त्या जाळीजवळ आले. ते आतमध्येच तसंच पायांना हातांची मिठी मारून बसलं होतं. मगाशी बसलेल्या फटक्यानंच की काय घायाळ झालेल्या माणसासारखं मागे पुढे डोलत होतं. आता प्रथमच गोसावी निशंक मनानं त्याच्या समोर उभा राहिला. त्याला आपल्यापासून दूर ठेवणारी जाळी मध्ये आहे. गोसावीला वाटलं आताच्या या संधीचा पुरेपूर फायदा घेतला पाहिजे, त्याचं निरीक्षण केलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. त्याचा नाश करण्यापूर्वी ते आपल्या हाती असलं तर शक्य तर त्याच्याशी दळणवळण प्रस्थापित केलं पाहिजे. शब्दांनी ते न जमल्यास कल्पनांनी. मला त्याचं रूप, स्वभाव, गुणदोष, त्याची निर्मिती, त्याच्या आगमनाचा हेतू, त्याच्या कार्याची पद्धती या साऱ्यांची माहिती हवी आहे. या अनोख्या प्रकाराचा अभ्यास करण्याची ही अमूल्य संधी अनायासे मिळाली आहे, ती दवडता कामा नये. ते दोघं जाळीच्या आणखी जवळ आले. त्याला बसलेल्या धक्क्याचा प्रभाव जरा कमी झाला व त्याचं लक्ष बाहेर गेलं. जाळीच्या झिरझिरीत कापडातून ते विस्फारलेले डोळे त्यांच्यावर खिळले. गोसावीला कसंसच वाटू लागलं, पण काम पूर्ण करायलाच हवं होतं. मोठ्यानं दरडावणीच्या आवाजात गोसावी म्हणाला, तू कोण आहेस?
त्याला हे वाक्य, त्यातील विचार कळतील याबद्दल गोसावीला शंका नव्हती. त्या बाईचं शरीर हसत होतं, हाका मारत होतं. याचाच अर्थ हा होता की ज्या शरीराचा ही शक्ती उपयोग करत असेल त्या शरीराचे सर्व गुणधर्म ही शक्ती वापरत होती. ते शरीर मृत असलं तरी त्या शरीरातील मृत मेंदूच्या आठवणी एखाद्या रेकॉर्डप्रमाणे वाचून त्यांचा बाह्यसृष्टीशी संदर्भ लावण्याची विद्या तिला अवगत होती. तसं पाहिलं तर शरीराच्या प्रत्येक सेलमध्ये ही माहिती साठवलेली असते. तिला शरीराच्या प्रत्येक अवयवाचं कार्य, स्वाभाविक मर्यादा यांचं पूर्ण ज्ञान होतं. तेव्हा या प्रश्नाला उत्तर येणार ही त्याला खात्री होती. पण उत्तर आलं ते अनपेक्षित आलं. ते हळूहळू जाळीमध्ये उभं राहिलं व परत त्या गंजलेल्या आवाजात म्हणालं,
मी करणे आहे, इथला मॅनेजर आहे, मला बाहेर येऊ द्या.
तो विलक्षण आवाज आणि ते विलक्षण शब्द कानावर येताच गोसावी एकदम मागे सरला होता. पण पहिली भीतीची लाट ओसरल्यावर त्याचं मन समोर चाललेल्या करणेच्या शरीराची विटंबना पाहून रागानं भडकलं. हवालदारच्या हातातली काठी त्यानं ओढून घेतली व त्या काठीनं जाळी आत ढकलली. आतल्या शरीराला जाळीचा स्पर्श होताच ते ओरडलं, किंचाळलं, खाली पडून गडबडा लोळायला लागलं. गोसावी परत ओरडला,
चुप!
पुन्हा त्याचं विव्हळणं हळूहळू कमी झालं व ते उठून बसलं.
मला खरी उत्तरं हवी आहेत. ध्यानात आलं ना? मला माहिती आहे करणे पूर्वीच मरण पावलंय. हे त्याचं शरीर म्हणजे केवळ एक कवच आहे, त्यात आता दुसरंच काहीतरी आहे.
ते जेव्हा नीट लक्ष देऊन ऐकतंय असं त्यानं पाहिलं तेव्हा परत ओरडून एक एक शब्द सावकाश उच्चारित गोसावी म्हणाला,
तू खरोखरच कोण आहेस?
बराच वेळ उत्तराची वाट पाहून गोसावीनं परत काठी पुढे केली तशी ते एकदम ओरडलं, स्वच्छ चंद्रप्रकाश वरून उघळत होता. जाळीच्या पिंजऱ्यात ते अनैसर्गिक अस्तित्व हातापायांची जुडी करून बसलं होतं आणि बाहेर गोसावी हवालदार त्याच्या बोलण्याची वाट पाहत होते. तो गंजलेला अडखळणारा आवाज आला. आता त्यात भावना नव्हती.
तो खूप दूरवरून आल्यासारखा वाटत होता आणि एक विलक्षण हकीकत बाहेर येत होती.